आगे आगे राइट.
ऐसा तुम गए. काय तेच खेळत बसते का दिवसभर?
इडे हात लावून पाय.
हम्म. अरे देवा, आता जमा करू येड हा त्याच्यात बऱ्याच सगळ्या पडल्या. जाऊ दे आता, काय खेळत आ त्या मातीत हे होईना, ते नाकात माती जाईन सगळी.
आलं
हा पडून द्या ना मग काय होईल? तुला मग नीट झाला नाही आला का? हा
मला आलता ना
आज सगळंच वारा आलत, अंगात वारा आलता काय? निघाल भरू राहू. कुठं भरीत बसत ते आता ते जाऊन द्या ना. हम्म? काही त्या संख्या नाही देत अशी.
मग आमचं पडलं. पप्पा बी
हा
पाय याच्यात काय चालू आता?
आता माती झाली असेल ना सगळी, मग तुला नीट झाडता नाही आला का? जाऊन दे
पण माणूस पाहणार काय?
आता, फेकल्या ना आता उजून भरती का पागल. सुई आणि एक सुई सुई आणायची, त्याच्यात टोचाची, मग अशी काढून घ्यायची. जाय.
मी तेच म्हणणार होते.
हा तेच म्हणणार होती, काय नाही कळत तुला एवढं.
पुढे त्याच्यात.
एवढी मोठी काय आणली सुई, लहान आणायची. नाही टोचा ना, जोरात टोचा लागेल त्याला. अरे देवा, नाही ना जेवण नाही झाला. हो लोक नामा करते.
गेली शाळेत नाही गेली का? का बरं?
का लोक जमा करशील नाही
चला
हो, उन्हाचं सावलीत बैस होय.
मग तुमचं उचलून द्या
संध्याकाळच्या टायमाला जमा करणार सहा वाजता.
नाही तर अजून गायब होऊन जाईल, फुली घेऊन जाईल.
कोणत्या पोरी येऊ राहिल्या, कोणी येऊ राहिलं त्याला घ्यायला.
मी आत्ताच उचलून टाकले, त्याला काय घालू लागत.
त्याला काय कर माहितीये का, त्याला आहे ना काय ना तरी असं भरून घे. हो झाडू ना काय ना त्या याच्यात हा, आणि मग पाण्यात टाकते बरोबर वर येऊन जाते. पहिले एक टाकून पाय पाण्यात वर राहते पाय पाय.
घेऊ टाकून
हा वर राहते ते काय पाय. ते सुईमध्ये नेऊन ठेव,
चला नीट झालं मग तुम्ही
मध्ये नेऊन ठेव वय.
याच्यात.
हे भाऊ होईल त्यांच्या घरात. अरे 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 हो
बापा बापा दोन लाईट्या वरच्या वर मग
हा मग ये ना ये काय ना झाडू गिडू आण, त्यानं भरून घ्या तिकडं पाण्यात टाका, मग वरच्या वरच्या घेऊन घ्यायचा मग.
ठेवू का मग?
हा या घ्या काढून आता सध्या. खाली जात्या का त्या? खाली बी जात्या. ती बाई ती गेली बाय खाली. <laughs> धर.
आताच नाही.
कोण इकडं आहे काय आहे?
अरे काय झालं तुला?
हं? हं?
काय झालं? काय काय झालं?
कोण इकडे येऊन राहिली?
ते तुमच्या पेट्या घ्यायला आलता ना?
घेतल्या का?
पेट्या घेतल्या.
बस चहा.
गाडीत बसली या वहिनी मला सोडून दिलं.
बसा ना, किती टाइम लागू राहिला चहा घ्यायला? दोन मिनिटात खा ना.
हा, चालू आहे.
बस.
हा,
हा
हा, बोला.
हा, आम्हाला बोला जा.
बोलतच नाही तुम्ही
बोला सारखं राहिलेच नाही ना काही.
कस काय?
हेच गेट टुगेदरच चालू आहे, ऑर्डर कुठं चालू आहे?
हा, गेट टुगेदर आहे ना, एक दिवस खाणार ना शंभर दोनशे तीनशे.
मग ते काय, हा ते चाळीस भेटे राहते, ते का परवडतं का जायला यायला?
बरं, तिकडचं बंद केला काय?
चालू आहे ते.
तिकडं चालू आहे.
हा
बरं, मेन ठिकाणी हे पॉईंटला आहे बरं, जास्त काही का नाही.
हा हा, प पॉईंटला बी आहे आणि मग बाकी दिवस नाही, ब- बाकी दिवस कामं नाही राहत ना आता, ऑर्डर टायमिंग कुठं.
तुम्ही नाही का मग घरी सांभाळून घेता. नाही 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 ऑर्डर जरी असली तर मग घरचे थांबत असाल.
हा, नाही, बंद करून घेतो घरचे नाही थांबत.
चालेल चालेल.
ऑर्डर नसली का मग चालू ठेवायचं.
किती ऑर्डर आहे?
आता कुठं आहे? आता एक डायरेक्ट आठ मार्च आहे, तुम्हाला सांगितलं ते.
कधी? हां,
बस. एक नऊ नऊ मार्चला बी आहे, पण मग कमी आहे, चाळीस पेटी, चाळीस पन्नास.
पोरं येऊन जाते. मला हे सहा फेब्रुवारीला संध्याकाळी हो अमोल तू.
सहा फेब्रुवारी संध्याकाळी.
हां, संभाजीनगरला. अजून पण एक आहे.
हां
पाहिलं तुम्ही येवल्याला आले ना आता या मार्चमध्ये.
हा,
मार्चमध्ये आहे.
मार्चमध्ये.
मार्च एप्रिल आहे का? काल बरं तुझं नाही म्हणतो,
हा,
परत नाही म्हणतो नाही.
नाही, दाट असले तर मग अवघड होतं. दाट असले तर अवघड होतं.
सहा फेब्रुवारीला मला संध्याकाळी गरीबाला सांगायचा कधी मध्ये जरा असं
सांगू ना, तुम्ही आठला या ना माझ्याकडं.
आटल्या पोराला पाठवतो,
आठ मार्चला.
कारण की तिकडं जिंतूरला जायचंय मला.
हा, बरं.
त्या दिवशी एकच लग्न होऊ राहिलं. काय त्यांचा फोन. हा बोला ना. हा हा गाडी पैसे आता दोन मिनिटं थांबला, आलो.
मोठी गाडी आणली.
पिकअप आणले
पिकअप. बरं.
भेटू आपण.
हा.
ते लई
<laughs>
त्या दिवशी ना मला गाडी घेऊन जावं लागलं, एवढं लांब जायचं म्हणजे कोणाला घेऊन
हा, शिकले असेल ना?
अरे आठ दिवसात गाडी शिकलो, लायसन्स काढून घेतलं गाडी यायच्या आधी.
हा हा, मग बरं आहे.
गाडी येत नव्हती तेव्हा.
मग बरं आहे. <laughs>
पाणी सांगितलं पोरगं त्रास करू राहिलं ना, पोरगी पळून गेली.
ये दे.
काय लगे आज तोंडाचं काम करत नाही आणि करत नाही. त्यानं सांगितलं मला पाणी आण म्हणे, तिला मार बरं का आता.
हो.
तोंडाचं पाणी ऐकलं तिनं लगे.
ये दो. पाणी काऊन नाही आणून दिलं का त्याला? पाणी काऊन नाही आणून दिलं? सुपली आण ना. सुपली आण, सुपली. खेडे डुपली. नाही तर मग कागद आण.
चालू.
कागद. सुपली प्याला असतं.